वीज पडल्याने हिरवेगार झाड जळून खाक. काल सायंकाळी विजेच्या कडकडाटासह वादळी वारा व पावसाने रिसोड शहरासह तालुक्यात थैमान घातले. रिसोड तालुक्यातील मोजाबंदी येथे सुमारे 7 वाजताच्या दरम्यान वादळी वारा, पाऊस आणि विजेचा कडकडाट सुरू झाल्याने शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली. या दरम्यान मोजाबंदी येथील रहिवासी भगवान दगडू जाधव यांच्या घरासमोर 50 फूट अंतरावर वीज पडून जवळच असलेल्या लिंबाच्या झाडांनी पेट घेतल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून कोणतीही जीवित वित्तहानी झाली नाही. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.
हजार 40.
14,000.
14,000 है बिलिंग का भूमि का अब कितना चल सकेगा ते?
टार्जन.
कौन सा?
टार्जन.
टार्जन. अरे भारी देखनी हो, क्लियर दिखा रहा भारी तो ही रे.